आज आपण असा विषय घेऊन चर्चा करणार आहोत जो अनेकदा वादाच्या भोवऱ्यात सापडतो, सापडलेला पण आहे. ऐतिहासिक चित्रपट आणि त्याच्या भोवती निर्माण होणारे धार्मिक वाद. Padmavat, Tanhaji, the Kashmir files किंवा अगदी Jodha-Akbar सारखे चित्रपट आठवा. या सगळ्यांनी प्रचंड गाजावाजा तर केलाच, परंतु त्यासोबतच धार्मिक भावना दुखावल्याच्या आरोपांनाही त्यांना सामोरं जावं लागलं. मग प्रश्न पडतो की असं का होतं आणि यामागे काही राजकीय हेतू असतात का? चला तर मग थोडा विचार करूयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. पहिली गोष्ट म्हणजे ऐतिहासिक चित्रपट हे कायमच संवेदनशील असतात, कारण ते इतिहास आणि संस्कृतीचं चित्रण करतात. भारतासारख्या देशात जिथे इतिहास हा फक्त तथ्यांचा संग्रह नसून भावनांचा आणि श्रद्धेचा भाग आहे, तिथे या चित्रपटांना वेगळं महत्त्व मिळतं. उदाहरणार्थ Padmavat चित्रपटात राणी पद्मावतीचं पात्र दाखवलं गेलं, जे राजपूत समाजासाठी शौर्य आणि सन्मानाचं प्रतीक आहे. पण चित्रपटात त्यांच्या व्यक्तिरेखेला काही काल्पनिक स्वातंत्र्य दिल्यामुळे अनेकांचा रोष ओढवला. असं का झालं? कारण लोक इतिहासाला आपल्या ओळखीचा भाग मानतात आणि त्यात बदल झाले की त्यांच्या भावना दुखावतात. दुसरं कारण म्हणजे सत्याची व्याख्या. इतिहास हा नेहमीच एक समान नसतो. वेगवेगळ्या समुदायांचे इतिहासाचे वेगवेगळे दृष्टिकोन असतात. उदाहरणार्थ मराठ्यांचा इतिहास महाराष्ट्रातील लोकांसाठी अभिमानाचा आहे, तर औरंगजेबाचा इतिहास हा कथित हिंदू आणि मुस्लिम समाजात वेगवेगळ्या भावना निर्माण करतो. मग जेव्हा एखादा चित्रपट इतिहास दाखवतो तेव्हा तो कोणाचा दृष्टिकोन घेतो यावरून वाद होतो. तानाजीमध्ये औरंगजेबाच्या सेनापतीचं खलनायकी चित्रण अनेकांना खटकलं, तर काहींना ते योग्य देखील वाटलं. अशा वेळी धार्मिक भावना आणि इतिहास यांची सरमिसळ होते आणि वाद उफाळतो. आता यात राजकीय हेतू येतो कुठे, तर हेही नाकारता येणार नाही. चित्रपट हे फक्त मनोरंजनाचं साधन नाहीत, तर ते लोकांच्या भावनांना थेट हात घालण्याचे एक प्रभावी माध्यम आहे. राजकीय पक्ष आणि गट याचाच फायदा घेतात. एखाद्या चित्रपटाला विरोध करणं किंवा त्याला पाठिंबा देणं हे मतं मिळवण्याचं एक मार्ग बनतो. Padmavat च्या वेळी करणी सेनासारख्या संघटनांनी आंदोलन केलं, तर काही राजकीय पक्षांनी त्याला पाठिंबा देखील दिला. यामागे धार्मिक भावनांचा आधार घेऊन आपला प्रभाव वाढवण्याचा हेतू असतो, हे अनेकांचं मत आहे. त्याचप्रमाणे the Kashmir फाइल्सला काही राजकीय नेत्यांनी उघडपणे पाठिंबा दिला, कारण त्यातून त्यांच्या विचारसरणीला बळ मिळत होतं. म्हणजे चित्रपटाच्या आडून राजकीय अजेंडा पुढे रेटला जातो असं म्हणता येईल. पण हे सगळं फक्त राजकारणामुळे होतं असंही नाही. काही वेळा चित्रपट निर्मातेही जाणीवपूर्वक वाद निर्माण करत असतात. का? कारण वाद म्हणजे प्रसिद्धी. जितका वाद तितकी चर्चा आणि तितकेच जास्त तिकीट विकले जाण्याची शक्यता.
म्हणूनच काही चित्रपटात अतिशयोक्ती किंवा काल्पनिक गोष्टींचा समावेश केला जातो, ज्यामुळे लोकांच्या भावना भडकतात. शेवटी काय तर या सगळ्याचा एकच उपाय, संवाद आणि संवेदनशीलता. चित्रपट निर्मात्यांनी इतिहासाचे चित्रण करताना तथ्यांचा आणि भावनांचा आदर ठेवायला हवा आणि प्रेक्षकांनीही हे समजून घ्यायला हवं की चित्रपट हा एक कला प्रकार आहे, तो इतिहासाचा परिपूर्ण दस्तऐवज असूच शकत नाही. आणि राजकीय हेतू ते तर कायमच असणार, पण आपण हुशार प्रेक्षक म्हणून त्याला किती महत्त्व द्यायचं हे ठरवणं आपल्या हातात आहे.